प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आता गावाला जायचं आहे म्हटल्यावर खरेदी तर करावीच लागते. शॉपिंग केल्याशिवाय गावाला जाणार कसं? रंगरंगोटी <laughs> केसांची.
चला टेंबे स्वामी महाराज झाले आम्ही.
पहिल्या झटक्यात आलोय आणि शॉपिंग आपली डन झाली आहे. असं मुलींचं कधीच नसतं. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, जय श्रीराम सगळ्यांना. मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज येणार आहे आमच्या घरी कल्पना काकू. कल्पना काकू कणकेचे शंकरपाळे खूप सुंदर करतात. जसं मी म्हटलं ना, प्रत्येकाची एक स्पेशालिटी असते की तोच व्यक्ती ही गोष्ट खूप सुंदर करतो. तसं तुमची स्पेशालिटी काय मला नक्की सांगा. सो काकू कणकेचे शंकरपाळे करतात. आपण नेहमी रवा मैद्याचे शंकरपाळे करतो, दिवाळी असू द्या किंवा काही असलं तरी. मात्र आमच्याकडे ना कल्पना काकू शंकरपाळे कणकेचे करतात, अगदी सुरेख असतात आणि कडक राहतात, असे नरम वगैरे काही होत नाही. मग आता अबोली आई पप्पा यांना जायचं आहे जगन्नाथपुरीला, तर काकू बनवून देणार आहे. सो काकू आता आमच्याकडे येत आहेत, त्याआधी मी सगळा स्वयंपाक करते आणि म्हणजे ते करायला आणि ते बघायला मग मी मोकळी राहील. काकू आल्या आहेत आमच्याकडे आणि आज काकू करणार आहे स्पेशल कणकेचे शंकरपाळे, खारे शंकरपाळे काकू छान करतात.
खारे.
सो आता काकू आम्हाला सांगताय की शंकरपाळे कसे करायचे.
दोन वाट्या ते घेतलं पाणी, एक वाटी तेल.
हां, पाणी दोन वाट्या पाणी, एक वाटी तेल.
हं, हं, बघ. आता त्याच्यात तीळ, जिरे, ओवा टाकायचं या पाण्यात.
हां, हे सगळं अंदाजे आहे आपल्या.
हा, हे आता सगळं अंदाजे, आपल्या आपल्या अंदाजे.
हां
आता
हो
आता मीठ हे सगळं हात नाही, हातानेच टाकते मी, माझ्या हाताचाच अंदाज आहे.
हो, छोटा चमचा देऊ का हाताने? हां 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 <laughs> होतं काही नाही, मला चमच्याने चमचं, मी हाताने टाकेल तर खारट होऊन जाईल, माझं असं आहे.
<laughs> नाही नाही, मला हाताने. त्यात जेवढी कणिक मावेल ना तेवढं टाकायची.
तेवढी टाकायची.
खूप पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम.
हां हां, साधे आपण रोज कणिक भिजवतो तशी कणिक भिजवायची.
हां, तशीच तशीच तशीच, फक्त थोडी जरा घट्ट भिजवायची, पुरीसारखी.
हां, पुरीसारखी, पुरीला घट्ट भिजवतो ना आपण.
हां हां.
आणि मग थोडा मुराला ठेवायचे का?
नाही, मी तर असं चुरून घेते आणि डायरेक्ट लाटायला सुरुवात करते. असं काही मुरत बिरत काहीच ठेवत नाही मी.
हां हां. शंभूचं चाललंय खेळणं, प्रियांशी आलेली आहे आणि खेळणं चालू आहे. शंभू खेळा. हां
त्र्याऐंशी पण आली आहे.
हो, प्रियांशी आणि शंभू.
अशा डायरेक्ट कणिक घेतात, कणकेत सगळं टाकतात आणि नंतर मोहन आणि नंतर पाणी.
हां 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 हो,
तसं नाही करायचं, हे असं करायचं.
म्हणजे बरोबर प्रमाणात घेतलं की दोनाचं एक या प्रमाणात घ्यायचं.
हां, प्रमाणात. मग आता या याचं काही म्हणजे कमी जास्त होत नाही, हे प्रमाण असतं.
हां हां हां, म्हणूनच यावेळेला तुमच्याकडनं करतोय, म्हणजे आम्हाला पण आता आयडिया येईल आणि लक्षात येऊन गेलंय कसं करायचं.
हां, आता एक खाल काढून पाहू.
शंकरपाळे बनवण्याचं चाललंय, खारे शंकरपाळे. ऍक्च्युली आपण शंकरपाळे मैद्याचे, रवा मैद्याचे बनवतोच, पण काकू कणकेचे बनवतात आणि सगळे कुरकुरीतच होतात.
हां, कणकेचे बनवते. हम्म,
म्हणून आम्हाला शिकवायला आल्या आहेत त्या की कसे बनवायचे आणि आम्हाला दाखवता पण आहे. म्हणजे आम्हाला गावाला जाऊन आम्ही तेव्हा घेऊन जाऊ सोबत.
घेऊन जाऊ शकता. हां, खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही, मीडियम करायचे.
काकू कसे बनवतात तुम्ही जरा सांगा.
हो.
पुरीला भिजवतो तसं भिजवायचं.
हा, पुरीसारखं.
नाही, मी मोकळे करून ठेवते.
हा हा, मोकळे करून ठेव.
कुरकुरीत चालेल, वास मस्त येतोय.
हा, आता ज्यांना उपास नाही त्यांनी खाऊन पहा.
आणि काकू दरवेळेस पप्पा म्हणतात की अहो अगं कल्पना काकू सारखे तुला बनवताच येत नाही, तुला बनवताच येत नाही.
हा हा
मग आम्ही म्हटलं थांबा आज काकू शिकवतील आपल्याला.
काकू, हा, पातळ लाटायचं.
हम्म.
आता बघ मस्त लाटलं गेले की नाही.
हो
हा, चांगलं झाले ना?
हो, छान झाले, लाल मस्त झाले.
हं.
हे घ्या, थांबा,
हो,
हा हे बघा, हे हेच म्हणत होती ती, म्हणजे
ठेवायचं नाही,
हा,
एका वेळेस सगळं येऊन जातं.
भरपूर निघून जातात आणि सोपं पडतं ते.
भरपूर नाही. हम्म.
आमचे काकूंनी रेडी झालेले आहेत खारे शंकरपाळे, या खायला. मी वर होती तर मला खूप तर रडण्याचा आवाज आला एकदम, म्हटलं काय आवाज आला, टेंबे स्वामी महाराज झाले आम्ही. कोणाच्या दारापुढे पडला?
त्यांच्याच दारापुढे पडला. घरी यायला निघाला तो, खेळत होता केव्हाचा, घरी यायला निघाला, चालता चालता पडून गेला.
हा आज
आणि घाई असते ना का त्याला पळण्याची, फार घाई असते.
तुमचे शंकरपाळे तयार होत आलेले आहे. काकूंचा तळणं चाललेला आहे आणि ही शेवटची पोळी आहे जी आता लाटून झाली आहे माझी. खाऱ्या शंकरपाळे आहे, त्यामुळे कसं जेवढं पातळ लाटाल तुम्ही तेवढे ते छान होतात.
अजून हवे का?
छान होतात.
तळून ठेवले छान कुरकुरीत कडक कडक जे आपल्याला आवडतात तसेच आहे.
आला नाही माझं लक्ष.
ए शंभो, वरण आहे ते, वरण आहे.
भाऊ.
बस. हा हो, चला झाले आमचे शेवटचे.
शंकर shankarpali.
जी पोळी होती ती लाटून कापून दिली काकूंना. काकू म्हणे मी तळते. काकूंचं तळायचं काम चाललंय. इथे टाकलेले आहे आपले वेलाचेच गिलके जे आणले होते काल, त्या गिलक्याची भाजी केली आहे आणि वरण भात पोळ्या सगळं तयार आहे. आता भाजी झाली की बसू जेवायला आम्ही.
काय केलं अहो आज स्वयंपाक?
गिलक्याची भाजी, पोळी,
गिलक्याची भाजी, पोळी,
वरण भात.
वरण भात आणि प्रसादाचा शिरा आहे सत्यनारायणचा.
वरण भात आणि प्रसादाचा शिरा काकाने आणला वाटतं.
हम्म.
अरे वा. हा बुंदी आणा. काकूने शंकरपाळे केले आज, खारे शंकरपाळे.
पाहिजे का तुला?
ते आणा ना, चौकशी झाली आहे, बघू द्या ना.
याला याला चव घेतलीच नाही याने.
परातीत ठेवले आहेत, याच्यापैकी थोडे आम्ही घेऊन जाऊ, थोडे दादाला आणि त्यांना ठेवून थोडे काकूंना देऊ. भरपूर आहेत.
सो गाईज, आता गावाला जायचं आहे म्हटल्यावर खरेदी तर करावीच लागतं. शॉपिंग केल्याशिवाय गावाला जाणार कसं? गावाला कुठेही जायचं असलं की प्रत्येक मुलीचं असं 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 कानातलंच नाही आहे बाई, गळ्यातलंच नाही आहे बाई, असं आमचं तरी आहे. तुमचंही असं असेलच असं मलाही वाटतं. सो मी आणि अबोली दोघीजणी जातो आहे मार्केटला, थोडीफार शॉपिंग करायची आहे गावाला नेण्यासाठी आणि थोडंफार अजून काही वस्तू घ्यायच्या आहेत. सो चला आता आम्ही दोघी जाणू बाजारात. चल शंभू उठण्याच्या आधी आपल्याला जाऊन यायचं आहे.
सो गाईज, किती तुम्ही शॉपिंग करा, मुली अशा असतात की त्यांना आवडतच नाही. आता हे बघा, उद्या आहे सव्वीस जानेवारी, त्यासाठी पांढरा ड्रेस आहे आणि पांढऱ्या ड्रेसवर फ्लॅग आहेत. फुले मार्केट असं इथे तुम्ही कधीही या, प्रस अशी गर्दी असतेच. असं काहीच नाही की हा सीझन नाही आहे तो सीझन नाही आहे, असं काही नाही. तुम्ही याल तेव्हा तुम्हाला गर्दीच गर्दी आढळते. कधीच असं नाही त्यांचं की फक्त संडेला फुले मार्केट बंद असतं, तेवढा तो दिवस रिकामा असतो, बाकी इथे नेहमी गर्दीच असते. पहिल्या झटक्यात आलोय आणि शॉपिंग आपली डन झाली आहे. असं मुलींचं कधीच नसतं. या दुकानात पाहायचंय, त्या दुकानात पाहायचंय, इथे तिथे पाहायचंय. का ग? मुलींची शॉपिंग एकदा आलोय, बघितले आणि घेतलं गेलंय असं कधीच नसतं.
म्हणून दादाला नाणत नाही आम्ही.
म्हणून हिचा दादा कधीच येत नाही आमच्यासोबत. तुम्ही जा, दोन तास घालवाल म्हणे दोन टॉप घेण्यासाठी. आता त्यांना कोण सांगणार ना की हां, त्याला कोण सांगणार की अरे बाबा आम्हाला एकाच पॅटर्नमध्ये नको असतो आणि त्याच्यात कलर आहे का, त्यात डिझाईन आहे का, त्यात जसं हवंय तसं मनासारखं असेल तर घेता येईल ना. म्हणून तो येत नाही आमच्याबरोबर. चलो ठीक आहे, आम्हीच येऊन जातो, मग आम्हाला काही हरकत नसते. ग्रीन कलरचा शॉर्ट टॉप बघतोय आम्ही जीन्ससाठी, छान आहे ना. आणि हे दोन पण आम्ही फायनल करण्याच्या तयारीतच आहोत. असे शॉर्ट आहे.
नेव्ही ब्लू नेव्ही ब्लू होणार नाही म्हणून आता मला तर नेव्ही ब्लू आवडला होता.
नाही नाही अगं हा रेड आणि हा व्हाईट बघ ना तू, हा पण छान आहे.
हा व्हाईट बरा वाटला होता.
हा व्हाईट पण आवडला मला, मस्त दिसतोय तो. हे पहा, शॉर्ट टॉप आहे, तुम्ही जीन्स लॅगिनवर घालू शकता, अशातला आहे. शॉपिंग डन झालेली आहे. पहिल्यांदा आमची शॉपिंग अर्ध्या तासाच्या आत झाली. मी तर म्हणेल की बऱ्याच लवकर झाली आजची शॉपिंग. आणि पहिल्यांदा तुम्हाला जो ड्रेस आवडतो किंवा जे काही आवडतं तिथलंच जर घ्यावं लागतं, कारण फिरून फारून तुम्ही सगळीकडे येता, पुन्हा तिथेच येता की अरे तेच आवडलंय आपल्याला.
हे बाई ते शॉप.
आमचंही असंच झालं, मात्र शॉपिंग झाली अबोली.
अरे तो खाली टाक, खाली टाक, पटकन खाली टाक.
झाडू मारू नको रे,
इथे ठेवायचं कुंचा आहे ना तो, असं इथेच ठेवायचा असतो का? इथे मेहंदी लावायचा प्रोग्राम चाललेला आहे, गावाला जायचं आहे ना आता.
रंगरंगोटी केसांची. सो गाईज, आमच्या शंभूल्यानं लागून गेलं. कुठे लाग ग बाबी? इकडे बघ, ऐकले हे सोनू वरती बघ, हे पा कसं लाल लाल होऊन गेलंय. शंभू वरती बघ लवकर. हा हे पा, हे पा, लाल लाल रस्त्यावर पडून गेला. आज टेंगू आलं एवढं मोठं लाल लाल होऊन गेलंय गोंडूबाई. आम्ही घरी आला निघत होतो, माझ्या पुढे होता आणि चालता चालता पडून गेला. पसारा पा झोपून जा, झोप झाली आहे आणि पसारा बांधून ठेवलाय. सो गाईस, चला तयारी झालेली आहे आणि आता मला आणि आईला, आम्हा दोघांना आमच्या एमवेचे जे आहेत दादा, म्हणजे गोरवाडकर म्हणून आहे, त्यांच्याकडे जायचं आहे. त्या वहिनींनी हळदी कुंकू केलेलं आहे. सो आई आणि मी तयार आहे. शंभूराजे मस्त झोपलेले आहेत. आणि आत्ता आईने आज इतकी थंडी आहे आमच्याकडे, काय सांगावं, म्हणजे धुळ्याचा एक नंबर चार पॉईंट सात एवढं धुळ्याचं टेम्परेचर आहे आणि जळगावचं आहे नऊ पॉईंट नऊ. म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात पहिला नंबर आहे लोएस्ट जे म्हणायचं आहे आपल्याला ते धुळ्याचं, आणि दोन नंबर आहे जळगावचं, आणि त्यानंतर बाकीचे त्यांनी दाखवलेले गावं. सो आपले थंडी जास्त आहे, गारठा आहे, त्यामुळे शंभूला न्यायची तयारी नाही आहे. तो झोपलेलाच आहे मुळात तर, त्यामुळे त्याला काही न्यायचं नाही. सो साधी सिम्पल साडी नेसलेली आहे, म्हटलं सिम्पल साडी नेसून घेतली ना बरी असते. सो आई तयार आहे. आता शंभूचे पप्पा आम्हाला दोघाला घेऊन जातील, तोपर्यंत अबोली आहे त्याला सांभाळायला. बाहेर रस्त्यावर लाईट लागली. पण अयोध्येत बावीस तारखेला पार पडला सोहळा प्राण प्रतिष्ठेचा. अंकुरावांचं नाव घेते, पीडिताईकडे आहे कार्यक्रम हळदी कुंकवाचा. सो गाईज आत्ताच घरी आलेलो आहे, ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. शंभूराणा आय करून द्या. आय आमचा बाळा झोपला होता, आम्ही विचार केला तोपर्यंत जाऊन येऊ. किती मस्त दोन दोन आईला वेगळे मला वेगळं. हा चला त्या जेवण करायचंय आम्हाला. जेवण मनी माऊ हो अगरबत्ती आहे ती अच्छी अच्छी जे बापा शिकवकलता दुखवलता करायची असतं आपल्याला, कळलं का? स्वयंपाक झालेला आहे. आज आहे आमच्याकडे गुरुवार असल्याने पिठलं शंभूच्या आजी आणि आजी करून देते पिठलं. आणि पोळी भाकरी भात आमचा तयार आहे. आज गजानन महाराजांचा गुरुवार आहे, त्यामुळे आम्ही केलेला आहे पिठलं पोळी. शंभू हो केली एक भाकरी. हां सगळ्यांना सांग थंडी वाजते ना, घराच्या बाहेर जाऊ नका, स्वेटर घालून ठेवा, टोपी पण घालून ठेवा माझ्यासारखी. आणि आज आमची मनी पळून गेली, झोलाचं लागून गेलं, बघूला लागून गेलं आमच्या झोलात, नाकाला लागलंय, इथे कपाळाला टेंगूळ आलंय. शंभू इकडे बघ समोर, हे पा कसं लाल लाल दिसतंय. आणि थोडंसं नाकाला पण लागून गेलं सकाळी. आणि उद्या आहे सव्वीस जानेवारी, रिपब्लिक डे. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आज कल्पना काकू आल्या होत्या आणि काकूंनी कणकेचे शंकरपाळे केले. खूप सुंदर असे शंकरपाळे झाले होते. आणि मी उखाणा घेतलेला आहे. आणि जसं आता मला कॅमेरासमोर बोलण्याची काहीच भीती वाटत नाही, मात्र प्रिपेअर जर मी नसेल तर मला थोडंसं घाबरून जाईल गेली होती मी आज. सो माझा उखाणा ऐकला का? नसेल ऐकला तर पुन्हा ऐका आणि कसा घेतला आहे मला नक्की सांगा. सो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आपण संक्रांतीविषयी तर नेहमीच ukhane घेत असतो, मात्र सध्या चर्चा कोणाची आहे आणि कशाबद्दल आहे सो सांगेल मी. सध्या चर्चा आहे प्रभू श्रीरामांची आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला, सगळीकडे याची चर्चा आहे. अयोध्या नगरी, प्रभू श्रीराम आणि प्राणप्रतिष्ठा याविषयीची सध्या सगळीकडे चर्चा चाललेली आहे. आता प्रभू श्रीराम यांच्यावर काही मी ukhane तयार केले आहेत स्वतः. जेव्हा माझ्याकडे हळदी कुंकू मी केलं त्यावेळेला मा मी तयारच केलेला नव्हता, म्हणजे त्या दिवशी मी स्वतः प्रिपेअर नव्हती, मलाच वाटलं नव्हतं मला उखाणा घ्यावा लागेल. मात्र मी खूप छान असे ukhane स्वतः तयार केले, म्हणजे आता शंभूला झोपवताना सुचले ते मी व्हॉट्सअपला लिहत गेली आणि प्रभू श्रीराम यांच्याविषयीच आहे सगळे. जर तुम्हाला ते ukhane हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की हो म्हणा की हो व्हिडिओ टाक असं. जर तुम्ही व्हिडिओ जर जा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो माझा व्हिडिओ पोहोचवाल, तो व्हिडिओ उद्या म्हणजे आज जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघताय त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता व्हिडिओ अपलोड होणार आहे. सो तो माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.